आलंय ना, त्याचं कारणच आमची सक्षमच नाही आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे सर. यालाच धरून एक पुढचा प्रश्न आहे की सध्या आपण बघतोय की जगात अस्थिरता आहे, देशादेशांमध्ये आपण पाहतोय तो व्यापार शीतयुद्ध कुठेतरी पाहायला मिळतंय. या सगळ्या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांनी आज एक गोष्ट काढली आहे, गोष्ट सांगितली आहे की दुसऱ्यानं काढलेली रेषा कमी करण्यासाठी आपली ताकद खर्च करू नका, त्याऐवजी आपली रेषा जी आहे ती मोठी करा, त्याची दखल जी आहे ते संपूर्ण जग घेईल असा सल्ला दिलाय. तर त्याचं विश्लेषण कसं कराल?
एक गोष्ट तुमच्या सगळ्यांच्या समोर मी मांडू इच्छितो जी फार इंटरेस्टिंग आहे आणि जरा वेगळी वाटेल, त्याचा त्या अर्थाने जरा विचार करावा. आत्तापर्यंत भारतातल्या व्यक्तींना अथवा भारतीय संस्थांना जेव्हा विदेशातील लोकांशी, संस्थांशी किंवा देशांशी आर्थिक व्यवहार करायचा असायचा तेव्हा तो व्यवहार फक्त डॉलरच्या माध्यमातूनच व्हायचा.
बरोबर आहे,
म्हणजे डॉलरमध्ये आम्ही पाठवावे आणि डॉलरमध्ये तिकडे मिळावे. समजा मला स्वीडनच्या माणसाला काही पैसे पाठवायचे आहेत, मला रशियाच्या माणसाला काही पैसे पाठवायचे आहेत, तर मी भारतातून डॉलरमध्ये पाठवेन आणि ते त्याला त्या करन्सीत डॉलरच्या रूपातून कन्व्हर्ट होऊन मिळतील. भारत हे डी डॉलरायझेशनच्या मोडमध्ये जातो आहे. आमच्याशी एकमेकांशी व्यवहार करताना या सगळ्यामध्ये डॉलरची आवश्यकता नाही हे दाखविण्याचा प्रयत्न करतो आहे, हे सिद्ध करतो आहे आणि ते घडतंय सुद्धा. रशियाशी आमचा होत असलेला व्यवहार, बाकी देशाशी आमचा होत असलेला व्यवहार हा डी डॉलरायझेशनच्या दृष्टीने जातो. म्हणजे डॉलरच्या मध्यस्थीची आवश्यकता वाटत नाही आहे. UPI सारखा मोठा प्लॅटफॉर्म सुद्धा हीच आत्मनिर्भरता दाखवतो आहे. आणि जेव्हा अशी आत्मनिर्भरता एखादा देश दाखवू लागतो तेव्हा या स्वरूपाच्या सगळ्या गोष्टी घडू लागतात. मला वाटतं आजचं जागतिक स्तरावरचं जे काही दबावतंत्र वापरलं जातं आहे किंवा जी स्थिती दिसती आहे ती याच्या बाजूने तुम्हाला, याच्यामुळेच तुम्हाला दिसती आहे की डॉलरच्या मध्यस्थीची आवश्यकता या देशाला पडू नये यासाठीची सगळी वाटचाल चाललेली आहे. मग तो UPI सारखा प्लॅटफॉर्म असेल, दोन देशांशी स्विफ्टचा उपयोग न करता केलेला व्यवहार असेल, या सगळ्यामध्ये भारताला आता इतकी आत्मनिर्भरता येऊ लागली आहे, इतकी सक्षमता येऊ लागली आहे की जवळपास 30 जागतिक स्तरावरचे देश आता डॉलरच्या शिवाय एकमेकांशी व्यवहार करू लागलेले आहेत. लवकरच ती संख्या 50 वर येण्याची शक्यता आहे.
बरोबर आहे.
अशा वेळी डॉलरची संख्या सुद्धा, म्हणजे गंगाजळी ज्याला म्हणतो आपण डॉलरची साठवून ठेवलेली, ती सुद्धा रिलीज करायला लागलेली आहेत लोक.
परकीय गंगाजळी,
आणि हे रिलीज करायला केलं जाणं अमेरिकेसाठी जास्त त्रासदायक ठरतंय आणि त्यातूनच हे सगळे उद्योग घडतायत की काय असा प्रश्न पडतोय. कदाचित माझं आजचं प्राथमिक स्तरावरचं हे विधान वाटू शकतं, पण भविष्यात तुम्हाला या सगळ्या गोष्टीची पूर्णतः कल्पना येऊ शकेल. भारत आता आर्थिक विषयातही, आर्थिक व्यवहारातही कोणत्या मध्यस्थीची आवश्यकता न ठेवता परस्परामधला व्यवहार करू लागलेला आहे, डी डॉलरायझेशनकडे जाऊ लागला आहे. हे त्यातलं प्रमुख सूत्र आहे.
बरोबर आहे.
हे अजय.
बरोबर आहे. आपण यालाच धरून प्रश्न आहे सर की आता आयात कमी केल्या.